हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझ्या पदरावर राघू आणि मैना, रूप तुझ पाहण्या स्वर्गाचा आयना. माते तुझ्या पदरावर राघू आणि मैना, रूप तुझ पाहण्या स्वर्गाचा ऐना. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, सोनियांच्या साखळीने गुंफिली माळा. माते तुझा मुकुट सोनेरी पिवळा, सोनियाच्या साखळीने गुंफिली माळा. मुकुट घडविणारा भक्त सोनार, मुकुट घडविणारा भक्त सोनार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार.